शुभ सकाळ शेतकरी मित्रांनो, मी नागनाथ केंद्रे. कोरडवाहू जमिनीत तूर पिकांना लवकर फळ येण्यासाठी व उत्पादन वाढ होण्यासाठी काय नियोजन करावे याबद्दल माहिती सांगणार आहे. हे बघा, लवकर शेंगा लागलेले आहेत, पाणी नाही. हे कोरडवाहू तूर आहे. हे असे फाटे लटपटून गेलेले आहेत शेंग लागून लवकर. हे पहा शेंगा, किती शेंगा लागलेल्या आहेत लवकर. हे पहा शेंगा. यासाठी जमिनीला सोयाबीन निघाल्या निघाल्या नांगरून घ्यायची अशी जमीन. जमीन नांगरून घेतल्यामुळं हे तुरीला कसं जमीन उलत नाही, जमीनची वल हडकत नाही, जमिनीमध्ये ओलावा टिकून राहतो आणि याचा फायदा तुरीला होतो. पहा हे किती शेंग आहे, किती हे आहे, किती लागले हे. जमिनीची ओल टिकून ठेवणं फार महत्त्वाचं आहे. जमिनीची ओल पाणी नसल्यामुळं हे नियोजन करा आणि तुरीच्या ओळीमध्ये असलेलं असं गवत कडबा हे काढू नका, यामुळं ओल टिकून राहील आणि उत्पन्न चांगलं होईल, उत्पन्नाचा फायदा होईल. हे बघा किती फुलधारणा आहे, फळ लवकर लागलेलं आहे. नांगरल्यामुळे वल टि वल टिकून राहते, वल हडकत नाही, याचा फायदा तुरीला होतो. तुरीला जास्त पाणी नाही. कोरडवाहूमध्ये नांगरणी हा तुरीला एकदम उत्तम हा पर्याय आहे. नांगरल्यामुळे तुरीचं उत्पादन वाढते आणि फुलकळी जास्त येते आणि फळ पण जास्त प्रमाणात लागते. फूल कळी गळत नाही, फळ गळत नाही, फळाची उत्पादनात वाढ होते, तूर वाढते.